7 ते 8 तोडे झाले असतील.
अच्छा.
कालचा जो तोडा झाला तो 5 बॅग निघाल्या होत्या.
हां.
म्हणजे प्रत्येक बॅग साधारणपणे ती 40 किलोची असती.
अच्छा.
म्हणजे काल 200 किलो घेवडा निघाला.
अच्छा.
नंतर आपण येतो, मला वाटतं प्लॉट 4.5 का 5 महिने चालला ना तो प्लॉट.
हो, 4.5-5 जवळजवळ त्याचं उत्पन्न देखील मला 1.75 2.75 लाखाच्या दरम्यान मिळालेलं आहे.
हा,
एक बिघ्यामध्ये.
हा, एक बिघ्या
एक बिघामध्ये
आणि हे दुसरं पीक आहे हे त्या जुन्याच बेडवर, म्हणजे
त्या जुन्याच बेडवर.
जुन्याच बेडवर.
हे पीक लावताना कुठलंही खत टाकलेलं नाही तुम्ही?
नाही.
नाही, टाकताच येत नव्हतं.
हा, म्हणजे आज आपण जर प्लॉटकडे जर बघितलं तर आपल्याला पानांपेक्षा फुलं जास्त दिसतात, म्हणजे पूर्ण फुलांनी लगडलेला आहे प्लॉट.
हो हो, 600 किलो.
बरोबर.
600 एका बिघ्यामध्ये 600 किलो माल निघायचा सरांचा, आणि तो पण दिसाड दिसाड 2 दिसाड एका.
हा, दिवसाआड कधी दिवसाआड दोन, हा दिवस.
हा, पण मग आपलं साधारण 3 दिवसात जरी मिळते धरलं तर रेग्युलर टप्पा तुटायचा आपला तो चवळीचा.
हो हो.
सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं इथलं नाव आणि परिचय द्या, पत्ता सांगा.
विठ्ठल जिजाबा कातोरे. मी माध्यमिक शिक्षक होतो, सेवानिवृत्त झालेलो आहे. माझा पूर्ण ॲड्रेस मुक्काम सांगवी, पोस्ट कळस बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आता आपण तुमच्या ह्या घेवड्याच्या प्लॉटमध्ये हा संपूर्ण जो प्लॉट आहे आपल्या पाठीमागे किती क्षेत्र आहे सगळं?
हो, हे टोटल 22 गुंठे आहे, परंतु पूर्वेच्या बाजूला रस्त्यासाठी काही मोकळं ठेवलं म्हणून 20च गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां. अच्छा, म्हणजे एक बिघाभर आहे आपलं क्षेत्र.
हो, बिघा.
किती कधीची लागवड आहे ही घेवड्याची?
साधारणपणे ऑगस्ट जेटची.
ऑगस्टमध्ये लावलेली, म्हणजे आपला पावसाळा जो पिरियड असतो, टाइम पिरियड त्या, बरोबर.
हो. हां, संपण्याचा पिरियड असतो त्यावेळेला.
म्हणजे आज डिसेंबर चालू आहे, August, September, October, November, December, म्हणजे पाचवा महिना चालू आहे.
हो, बरोबर आहे.
आज आपण जर प्लॉटकडे जर बघितलं तर आपल्याला पानांपेक्षा फुलं जास्त दिसतात, म्हणजे पूर्ण फुलांनी लगडलेला आहे प्लॉट.
हो,
बरोबर. आतापर्यंत किती तोडे झालेले याचे?
आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 7 ते 8 तोडे झाले असतील.
अच्छा.
कालचा जो तोडा झाला तो 5 बॅग निघाल्या होत्या.
हां.
म्हणजे प्रत्येक बॅग साधारणपणे ती 40 किलोची असती.
अच्छा.
म्हणजे काल 200 किलो घेवडा निघाला.
आणि एकही पान असं पिवळं झालेलं दिसत नाही, अगदी खालपासून वरपर्यंत. बरोबर.
बरोबर आहे सर,
हा, म्हणजे विचारायचं कारण या पाठीमागे एक की बुवा अशी काय ट्रीटमेंट तुम्ही या प्लॉटला केली की जेणेकरून 5 महिन्यानंतरही एवढं फुल त्या प्लॉटवर आपल्याला दिसतंय?
बरोबर आहे.
मग याच्या अगोदर आपण चवळी घेतलेली याच्यावर.
हो,
सर तुम्ही चवळीबद्दल सांगा याला.
चवळीला आपण बेसल भरला होता कृषीधन वगैरे, 6 बॅग कृषीधनच्या दिल्या, त्या 2 बॅग ग्रीन भूमीच्या आणि 1 बॅग एन बुस्टरच्या, असे आपण बेसल डोस केलता.
भरला होता हो. अगदीच.
नंतर आपण येतो, मला वाटतं प्लॉट 4.5 का 5 महिने चालला ना तो प्लॉट.
हो, 4.5-5 जवळजवळ त्याचं उत्पन्न देखील मला 1.75 1.75 लाखाच्या दरम्यान मिळालेलं आहे.
हा, एक बिघामध्ये
एक बिघ्यामध्ये.
हा, एक बिघ्या
आणि हे दुसरं पीक आहे हे त्या जुन्याच बेडवर, म्हणजे
त्या जुन्याच बेडवर
जुन्याच बेडवर.
हे पीक लावताना कुठलंही खत टाकलेलं नाही तुम्ही.
नाही.
नाही, टाकताच येत नव्हतं मल्चिंगमुळं.
हा, म्हणजे मल्चिंगमुळे तुम्हाला ते टाकता नाही आलं.
नाही,
फक्त लिक्विड SBTचे जे लिक्विड खत आहे त्याच्यावर तुम्ही आतापर्यंत हा प्लॉट चालू ठेवलाय.
लिक्विड होते. बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामध्ये सॉईल वगैरे आणि NPK liquid वापरलेले सरांनी.
हो, लिक्विड NPK. आता तुमचा जो चवळीचा अनुभव होता सर, तो तुम्ही किती चवळी काढली सांगत होते म्हणे?
हं. साधारणपणे मी 4-5 महिने चवळी चालवली होती.
हा, आणि एका तोड्याला तुमचा किती पिशव्या निघत होत्या?
त्या उच्चांक कधी कधी 15पर्यंत गेल्या.
15, म्हणजे 40 किलोची बॅग राहायची लमसम.
हो.
म्हणजे तुम्ही जर 15 बॅग धरला तर 400 हे
15 चौक 60 म्हणजे जवळजवळ.
600 किलो माल, 600 एका बिघ्यामध्ये 600 किलो माल निघायचा सरांचा.
हो, 600 किलो.
आणि तो पण दिसाड
हा, दिवसाआड कधी दिवसाआड दोन.
दिसाड 2 दिसाड एका. हा, पण मग आपलं साधारण 3 दिवसात जरी मिळते धरलं तर रेग्युलर टप्पा तुटायचा आपला तो चवळीचा.
हा, दिवसाआड. हो हो. हं.
त्यावेळेस आपल्याला व्हिडिओ काढायला जमलं नाही पावसामुळं, थोडं कारणास्तव आपल्याला तो वेळ नाही भेटला.
हा, बरोबर आहे. हा, तुम्हाला तुम्हाला अनेक वेळा फोन केला पण तुम्ही.
सरांनी अनेक वेळा फोन केला आम्हाला. हा हा, बरं, तुम्ही आता जे वापरलं एक चवळीला, तर तुमचा अनुभव कसा राहिला बा खताबद्दल किंवा लिक्विड बद्दल?
बरोबर.
तुम्हाला कसं वाटलं बा, याचे रिझल्ट आहे का नाही आहे, कसं वाटलं तुम्हाला?
सर, मी अनेक ठिकाणचे हे कोणते खतं वापरली
बरं
आणि मी काही नारायणगावची वापरली, काही पुण्याची वापरली, परंतु SBTचा हा जो रिझल्ट आहे तो अप्रतिम रिझल्ट आहे.
बरं, हां हां
बरोबर.
हां, म्हणजे तुम्ही 100% यूज केलं, मग तुम्हाला 100% रिझल्ट भेटलेला आहे.
हा रिझल्ट त्याचे मिळाले.
तर आज आपण जर पूर्ण प्लॉटमध्ये कुठं फिरून पाहिलं तर तुम्हाला ते काळ अजिबात किंवा ते चिकटपणा म्हणा, तेलकटपणा कुठं दिसत नाहीये.
काही नाही, काही दिसत नाही.
बरोबर. याच्यासाठी काही विशेष केमिकलमध्ये काही रासायनिक फवारण्या घेतल्या का किंवा कीटकनाशकाच्या?
नाही नाही.
जनरल आपले फवारे बुवा, आता काय याच्यापासून संरक्षण करायचे समजा. मावा येतो, काळा येतो, पांढरा येतो, मग त्या दृष्टीने आपल्याला आधीच औषध मारायचे.
आपलं याचं निमकरंज जे आहे.
प्रिकॉशन म्हणतो ना आपण. हा निमकरंजे किंवा आपल्या लिंबाचे तेल आहे,
बरोबर.
हा निमकरण त्यालाच निम असं आहे का?
लिंबोळी.
आता रासायनिक जे बॅग आहे, 10 जरी बॅग घ्यायला गेलो तर 2200 रुपयाला बॅग बसते आज सर.
आता 22 तारीख.
आज आपण तिथं जर कृषीधन 550-600 रुपये जर धरलं तर त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ 3 बॅगा येतात, 4 बॅगा येतात.
4 बॅग 500 550 रुपये म्हणले.
हा, मग तुम्ही जर तो खर्च धरला आणि ग्रीन भूमीच्या जवळजवळ 3 बॅगा येतील.
हो.
जरी असा बेसल डोस केला सर तर मग
हो, मल्चिंगला जे टाकायचं आहे ना, मग अगोदर 4-2 कोणा जादा केला पिकाची कोण नासाडी होणार आहे.
हा हो, पण मग तुम्ही एक खर्चाचा ॲव्हरेज धरला सर तर आपली गोण स्वस्त आहे.
तुमचं एकदा नाव आणि नंबर सांगा.
नंबर सांगा.
विठ्ठल जिजाबा कातोरे, वय वर्ष 86 चालू, मुक्काम सांगवी, पोस्ट कळस बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. 9922575320.
धन्यवाद सर, चांगली माहिती दिल्याबद्दल आभारी आहे.
नमस्कार.